मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपातून काही दिवसांपूर्वी दोन आरोपींना अटक करण्यात आली होती. संबंधित दोघांनी सुपारी घेऊन जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप होता. यानंतर जरांगेंनी अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांच्यावर गंभीर आरोप केले. dhananjay mundeंनी आपल्या हत्येचा कट रचला आणि त्यांनी 2.5 कोटींची सुपारी दिल्याचा आरोप जरांगेंनी केलेला. काय म्हणाले होते मनोज जरांगे, पाहूया.
एवढी आणखीन ही अवलाद धमकी देणारी पैदा नाही होऊ शकत. पण एक गोष्ट सत्य आहे आणि खरी पण आहे की हे खूप मोठं षडयंत्र कट रचला गेला. त्याला काय म्हणायचं, समजा हत्येचा, खुनाचा किंवा काय घातपाताचा, का जे काय असेल ते केलं गेलं. एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय, घाट घातलाय. असल्या पैदाशीला मी नाही घेणार. पण बाळ, हे गोष्ट लक्षात ठेवतो, तू जरी नेता असेल, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकलास तू आता, हे तू विसरून गेलास. तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं, तू तुझं करिअर करायला पाहिजे होतं, तू तुझं काय असेल ते तुझी पद्धत होती. तू लोकांना काय केलं तेच जर दुसरीकडे करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत.
हे प्रकरण उघडकीस आल्यावर मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा खळबळ उडवून दिलेली.
तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. मग जवळचं कोण धरायचं, तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असेल तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो PA का कार्यकर्ता, त्यांनी ह्या आरोपींना घेतलं. यांनी सांगितलं असं आमजवळ हाय किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित, आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेने सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी 10-20 मिनिटाचा वेळ दिला आधी. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी, यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होतं. तिथं एक आधीच दुसरा होता ह्याच दोन्हीतला, तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय आहे काय नाही. dhananjay munde संग चर्चा करून बाहेर आल्याला ह्यो म्हणला आता शोधावं लागेल. तेवढ्यात तो म्हणला माझ्याजवळ हायलय मोठं.
मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर 2 कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि 50 लाख एक्स्ट्रा, म्हणजे असं 2.5 कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी 5 ते 6 करोड रुपये नाशिलेले आहेत असेच. तो आला आणि त्यांनी सांगितलं, मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं. मग नंतर तर ह्यो आरोपी, त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली. dhananjay munde यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आहे आणि dhananjay mundeने हे करायचं सांगितलेलं या 2 आरोपीला माहिती.
एका बड्या राजकीय नेत्यावर अशा प्रकारे जरांगेंनी आरोप केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी आधीच अमोल खुणे आणि दादा गरुड नावाच्या दोन आरोपींना अटक केली होती. या प्रकरणात आता तिसरी अटक करण्यात आली आहे. मनोज जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी तिसरा आरोपी कांचन साळवीला अटक केली आहे. त्याला बीडमधून बेड्या ठोकल्यात. दादा गरुड आणि अमोल खुणे यांच्याशी कांचन साळवी नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडेंचा पीए असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला होता. दरम्यान हा कांचन साळवी हा अटक करण्याच्या आदल्या दिवशी माध्यमांसमोर आला. मनोज जरांगेंनी केलेले सगळे आरोप हे कांचन साळवीने फेटाळून लावले. नेमकं काय म्हणाला कांचन साळवी, पाहूयात.
सामाजिक न्यायमंत्री असतापासूनचे माझे साहेबांचे चांगल्या प्रकारे संबंध आहेत. त्यांच्याकडे प्रश्न मांडणं, समाजातील प्रत्येक माणसांचे हे करणं, त्या गोष्टी मी बऱ्याच वेळेस केलेल्या आहेत. ते का आज नाही भेटत. त्याचं असंच एक प्रसंग त्या दिवशी आम्ही भेटलो होतो. त्या भेटण्याचा संदर्भ कदाचित त्यांनी हत्या षडयंत्राचं नाव देऊन त्या भेटण्याचा संदर्भ लावला. तर त्या ह्या संदर्भासाठी माझं आणि त्या संदर्भाचा काहीच संबंध नाही षडयंत्राचा. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त एक दलित म्हणून मला नाव घुसपटत आहे की कोणत्या गोष्टीच्या आधारे मला हे अप्रोच करायचा प्रयत्न करता येतं, हे माझ्या अजून लक्षात नाही आलेलं. म्हणजे जे पण काही चौकशी असेल त्या चौकशीला मी आज पण सामोरे जायला तयार आहे जशा पद्धतीने.
आता कांचन साळवीला अटक केल्यानं या प्रकरणात साळवी हा पोलिसांकडे काय खुलासे करतो याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. जालन्याहून सुयोग खर्डीकरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.